नमस्कार, माझं नाव प्राची प्रमोद मोहिते. माझ्या गटाचं नाव माता रमाई एकता ग्रामसंघ आणि त्यात मी उपाध्यक्ष आहे आणि हे उमेदच्या व्यवसायाने धंदा सुरू केला.
सुरुवातीला व्यवसाय असा केलेला आहे की ते एक आपण शेतीपूरक व्यवसाय म्हणून काहीतरी करायला पाहिजे आणि त्या उद्देशानं शेळी हा अतिशय चांगला व्यवसाय, एक शेतीला पूरक म्हणून अतिशय चांगला पैसे देणारा असा व्यवसाय आहे आणि त्यामुळं शेळी या व्यवसायाकडं आम्ही वळलेलो आहे. आणि या शेळीच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पन्न घरगुती व्यवसायासाठी होऊन जातं. त्याचप्रमाणे शेती, नाचणी आणि भात हा एक पूरक व्यवसाय, हा एक व्यवसाय आमचा आहे आणि त्याच्यातून आम्हाला उत्पन्न चांगल्या प्रकारचं मिळतं आहे.
किती वर्ष झाले व्यवसायाला सुरुवात करून?
14 वर्ष झाले.
2014पासून आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे. नाही म्हटलं तरी आम्हाला एक
14-15 वर्ष झाले.
12-14 वर्ष झाले आम्हाला.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारच्या म्हणजे बोकड तुमच्याकडे आहेत?
या इथं आमच्याकडं, आम्ही इकडं माझ्याकडे उस्माना जाती आहे, जमनापरी आहे, सानेन आहे आणि केण कोटामध्ये आहे. चांगल्या चांगल्या जातीचे आला तर चार पैसे आपल्याला घरगुती म्हणून आणि आपल्याला व्यवसाय म्हणून आपल्याला चार पैसे मिळून अतिशय चांगल्या प्रकारचे मिळून जातात.
आता हे साधारण किंमत किती असते या बोकडाची?
ह्या बोकडाची आता किंमत, हा एक वर्ष किती 9 महिन्याचा आहे. याची किंमत आता हा एक 50, हा 55 किलोच्या दरम्यानचा आहे बोकड.
55 किलो.
55 किलोच्या दरम्यानचा आहे. एक नाही म्हटलं तरी एक याला एक 32 ते 30 हजार रुपये आता ह्या बोकडाची किंमत आहे.
याला खुराक कुठला कुठला देता?
याला खुराक देतो मी, पत्री पेंड देतो, आणखीन
तुरीचा भुसकट.
तो हे देतो आहे मका.
मका. आणि दुसरं यांच्यावर काही रोगराई वगैरे असं काय?
याच्यावर रोगराई नाही, याला फक्त पहिला सुरुवातीला जेव्हा जूनमध्ये जेव्हा पाऊस पहिला येतो तेव्हा अगोदर डॉक्टरकडनं त्याचे ETची लस ह्या ती दिली पाहिजे किंवा जंताचा डोस हा त्याला दिला पाहिजे. त्याच्यानंतर इतर जर काही आजार असेल तर डॉक्टरांना त्या सल्ल्यानं सगळं दिलं जातं.
<clears throat> सध्या कोकणामध्ये स्थलांतराचं प्रमाण भरपूर आहे, म्हणजे लोक मुंबईला जाय, पुण्याला जाय, इकडे जाय, त्यांना तुम्ही काय सांगू शकता या व्यवसायाबद्दल?
होय. मुद्दा असा आहे की ज्याला ज्याच्याकडे चिकाटी आहे, काम करण्याची ज्याच्याकडे चिकाटी आहे आणि शेती आणि घर त्याच्याच बरोबर जर पूरक व्यवसाय म्हणून शेळी आणि कोंबडी जर केले तर इतर म्हणजे जे मुंबईचे लोक जात आहेत त्यांना जायची ॲक्च्युली तशी गरज नाही. इथं अतिशय चांगल्या प्रकारचा पण मनापासून जो करेल त्याला अतिशय चांगल्या प्रकारचा उत्पन्न मिळून जात आहे.
तुमचं हे शेळीपालन बंदिस्त आहे की मोकळं?
ना आमच्याकडे हे बंदिस्त, अर्धबंदिस्त, हां बंदिस्त, अर्धबंदिस्त अशा दोन प्रकारचे आहे.
अर्धा बंदिस्त. किती वाजता सोडता यांना चारायला?
मी यांना नाही म्हटलं तरी 9 वाजताना सोडतो, एक 2 तास सोडतो, 2 तास फिरून येतात, त्याच्यानंतर पुन्हा संध्याकाळी सोडतो. आणि एक तूरभुसा संध्याकाळी त्याला तूरभुसा असतो.
तुरभुसा कुठून मागवता?
तूरभुसा आम्ही इथं आता इथं साडवलीमध्ये आता नवीनच आलं आहे, नाहीतर मी रत्नागिरी किंवा कोल्हापूर इचलकरंजीतून येतो.
कसा किलो म्हणजे
तो हा आम्हाला आता पहिला आम्हाला 14 रुपयांनी भेटायचा, आता आम्हाला नाही म्हटलं तरी एक 16-17 हजार 17 रुपयांनी भेटतो.
परवडणार आहे का तसा?
परवडणार नाही, तुरभुसा परवडत नाही, पण शेवटी शेळ्यांना आपण उपाशी ठेवू शकत नाही किंवा हे करू शकत नाही, लागलं असं.
<laughs>
काढावं तिच्या.
तसं बघायला गेलं तर परवडणारा नाही, म्हणजे तुरभुशाच्या याच्यावर.
तुरभुशाच्या याच्यानं नाही परवडणार, पण अर्धबंदिस्त किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आपण ज्या करतोय त्याच्यात आपल्याला उत्पन्न तेवढं देणार आहे.